नमस्कार मैत्रिणींनो, आज पहिला प्रश्न पडला तो भाजी काय बनवावी, तर लक्षात आलं की आजीबाईंच्या हातची खूप वेळा कुरडईची भाजी खाल्ली होती. तर ही कुरडई आपण थोडीशी मोडून घेतलेली आहे. ती कडक कुरडई असल्यामुळे ती हाताने लई चुरगळू नये, तर त्याच्यात आपण पाणी ओतून घेणार आहोत थोडंसं, कारण की ह्या कडक कुरडया हातात म्हणजे तारा त्याच्यात जास्त कडक असतात ना, त्याच्यामुळं मी थोड्याशा चुरगळून घेतल्या. त्याच्यामध्ये मूगडाळ टाकली आणि त्याच्यात थोडंसं पाणी ओतून भिजत ठेवल्या पंधरा ते वीस मिनटं. पंधरा ते वीस मिनटं हे भिजल्याच्या नंतर खूप छान असं भिजले. मग त्याच्यानंतर मग मी चुरगळून जास्त घेतल्या. आता हे भिजूपर्यंत मी कांदा कट करून घेते थोडासा, कारण की काही काही गावरान भाज्या खूप छान लागतात. आपण कुरडई नेहमी तळून खातो किंवा भाजून खातो, त्याच्यामुळं भाजीची तर वेगळीच टेस्ट येते. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ पहा, शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. मी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नेहमी रोज डेली दाखवत जाईल. आपण तेलामध्ये जिरी तसेच कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतला आहे. तर कांद्याला थोडासा लालसरपणा येऊपर्यंत आपण तो तळून देणार देणार आहोत तेलामध्ये. काही रेसिपी खूपच दुर्मिळ असतात की त्या फक्त आजीबाईंच्या आपल्या काळातच असायच्या, पण त्या खरंच खूप चवदारही असायच्या. मी अशाच एका प्रकारची रेसिपी नक्की दाखवणार आहे उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये. ती रेसिपी पण खूपच छान आहे, पाहिल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि त्या कुरडया टाकून घेऊ. हे असं थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर पूर्ण मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यावर जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवूयात. आणि आता झाकण काढून पूर्ण मिक्स करून त्याच्यात थोडंसं एक चमचाभर आपल्या चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊयात.
आणि ही पहा आपली भाजी तयार झाली. एकदा रेसिपी नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तो सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी रोजची रोज वेगळ्या वेगळ्या रेसिपी पहा. धन्यवाद.